निकालानंतर महाराष्ट्रामध्ये आता बॅनरबाजी चालू झालेली आहे. प्रत्येक नेत्याचे चाहते आता आपापल्या युक्तीनुसार आणि आलेल्या त्यांच्या अनुभवानुसार बॅनर लावत आहेत. तसाच एक पंढरपुरामध्ये महाराष्ट्रात लोकप्रिय झालेला बॅनर आहे. आपल्यासोबत बॅनर लावणारे अजितदादाचे चाहते श्रीकांत शिंदे आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधतोय, चर्चा करतोय. काय संकल्पना होती तुमची या बॅनरची, कसं वाटतं याच्या पाठीमागची?
संकल्पना एकच होती की ज्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची विभागणी झाली आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची विभागणी झाल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधील 41 आमदार हे अजितदादांसोबत राहिले आणि अजितदादांसोबत राहत असताना ज्यावेळी जे काय म्हणजे नाराज लोक होते, नाराज नेते होते, त्या अनेकांनी अजितदादांच्या नेतृत्वावर, कर्तृत्वावर अनेकांनी शंका उपस्थित केल्या की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष चोरला, चिन्ह चोरलं, घड्याळ चोरलं. विधानसभेच्या रणधुमाळीत अनेकांनी अजितदादांवर टीका टिप्पणी केली, पण खऱ्या अर्थाने 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीत महाराष्ट्रातील जनतेने जे अजितदादांसोबत असणारे 41 शिलेदार हे दादांच्यावर विश्वास ठेवून निवडून दिले आणि खऱ्या अर्थानं ह्या 41 शिलेदारांचं अभिनंदन करत असताना ज्या लोकांनी, ज्यांची पात्रता नाही, ज्यांची अजितदादांवर बोलण्याची म्हणजे लायकीसुद्धा नाही, अशा लोकांनी तोंडसुख घेतलं, त्या लोकांसाठी हा खऱ्या अर्थानं हा बॅनरचा लावण्याचा उद्देश आणि आमच्या 41 शिलेदारांचा अभिनंदनाचा, शुभेच्छा देण्याचा एक संकल्पना माझ्या डोक्यात होती आणि म्हणून ती केली.
काही संकल्पना होती ती त्यांनी व्यक्त केली आहे. Jagjit Dange, news 9 Marathi, Pandharpur.